हजरत मोहम्मद पैगंबर हे केवळ इस्लाम धर्माचे प्रवर्तक नव्हते, तर त्यांनी मानवतेचा, शांततेचा आणि एकतेचा अमूल्य संदेश दिला आहे. त्यांचे जीवन आणि शिकवणी आजही जगभरातील अनेक लोकांना एकतेचा मार्ग दाखवतात. हजरत मोहम्मद पैगंबर हे इस्लाम धर्माचे अंतिम प्रेषित पैगंबर मानले जातात आणि त्यांनी दिलेला संदेश हा मानवजातीसाठी एकता, बंधुभाव, समानता आणि न्याय यांचा होता. याच दिनाचे औचित्य साधून ईद ए मिलादुन्नबीच्या निमित्ताने लोहारा शहरात भरवण्यात आला एक शांतीपूर्ण आणि एकतेचा संदेश देणारा भव्य जुलूस. या भव्य अशा जुलूसचे नियोजन व्यवस्थापनाचे जुलूस कमिटीचे अध्यक्ष एजी बॉस अर्थात आयुब हबीब शेखसह त्यांच्या सहकाऱ्यांनी ही रॅली शांततेत यशस्वी पार पाडली. हे जुलूस महबूब सुभानी दर्गा येथून सुरू झालेल्या या जुलूसाने छत्रपती शिवाजी महाराज चौक, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, आझाद चौक मार्गे शांततेत ईदगाह मस्जिदपर्यंत आपली वाटचाल केली. या जुलूसमध्ये भक्ती, आपुलकी आणि बंधुतेची जाणीव दिसून आली. यामध्ये लहान चिमुकल्यांनी देखील उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. आपण पाहू शकता काही सुंदर क्षणचित्रे लोहारा टाइम्सवर. या जुलूस प्रसंगी साधारणतः दुपारचे 3 वाजले होते. उन्हाचा पारा चांगलाच चढलेला आणि जुलूस निघण्याची तयारी सुरू असतानाच काही लहानग्यांनी गर्दी करून उभं राहणं सुरू केलं होतं. उन्हाने थकलेल्या पण उत्साहाने भरलेल्या त्या चिमुकल्यांनी रस्त्यालगत असलेल्या एका घरासमोरील वट्ट्यावर विसावा घेतला आणि त्याच क्षणी कुठलाही विचार न करता, कुठलाही विलंब न करता त्या घरातील बोराळे कुटुंबियांनी पुढे येत त्या निरागस लहानग्यासाठी थंड पाण्याची व्यवस्था केली. हा होता एक साधा क्षण, पण त्यामागे दडलेली होती एक मोठी भावना. धर्माच्या, जातीच्या, वयाच्या किंवा स्थितीच्या पलीकडची माणुसकी. लोहारा गाव हे शांततेचं प्रतीक, ते या एका छोट्याशा कृतीमधून अगदी खऱ्या अर्थानं सार्थ ठरलं. लोहारा शहराची खरी ओळख, जिथं कोणताही सण असो तो केवळ एका समाजाचा न राहता संपूर्ण गावाचा एकोप्याचा आणि प्रेमाचा सण ठरतो. या विलक्षण क्षणाला आमच्या कॅमेऱ्याने कैद केलं, पहा लोहारा टाइम्सवर.
आज शहरामध्ये जे मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त जुलूस काढण्यात आले होते, त्याची आमच्या समाजाच्या वतीनं नुकतेच 15 दिवस अगोदर बैठक घेऊन मला अध्यक्षपदाची जबाबदारी देऊन पूर्ण नियोजित कार्यक्रम कसा करता येईल याची दक्षता घेण्यासाठी मला ज्या माझी नियुक्ती अध्यक्षपदावर करण्यात आली आणि त्याचा पूर्णपणे गावातील सर्व वडीलधारी माणसं, लहान वयस्क, माझ्यासोबतचे सर्व मित्र, जुलूस कमिटीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव यांनी, कार्याध्यक्ष यांनी सर्वांनी मला साथ दिली आणि नागरिकांनी पण मला सर्वांनी साथ दिली. त्यामुळं मी कार्यक्रम करण्यास यशस्वी झालो. आणि आमचे धर्मगुरू जे इस्लामचे संस्थापक जे आहेत मोहम्मद पैगंबर यांनी आम्हाला शांततेचा संदेश दिला आहे. त्याच्या निमित्ताने आम्ही शहरात, पूर्ण शहरामध्ये जी रॅली काढण्यात आली ती शांततेने पूर्वनियोजित रॅली काढण्यात आली. त्यामध्ये आम्हाला पोलीस प्रशासनाने खूप सहकार्य केलं आहे, गावातील नागरिकांनी खूप मोठं सहकार्य केलेलं आहे आणि समाजोपयोगी कार्यक्रम राबवून आम्ही हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडलेला आहे.
या जुलूस प्रसंगी हेड्डे सिद्दकी परिवाराकडून वाटप झालेलं थंडगार सरबत आणि कुरेशी जमातकडून वितरित झालेले गुलाबजाम या मधुर सेवा उपक्रमांनी या उत्सवात अधिकच गोडवा भरला.
या जुलूस प्रसंगी आमिर हमजा खुट्टेपड, अल्ताफ सुंबेकर, साहिल बांदार, मोजेफ कुरेशी, नोमान पठाण, रिहान खुट्टेपड, इमाम मुल्ला, रिहान बागवान, असद पठाण, फयूम कुरेशी सह आदी मित्र परिवारांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये लहान मुलासाठी बुंदी व केळी वाटप करण्याचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पाडले. या भव्य अशा जुलूसमध्ये मुस्लिम समाजाचे धर्मगुरू अबुल वफा कादरी, शाह हुसेन कादरी, हाफिज शमशुद्दीन उस्मान सिद्दकी, जामा मस्जिदचे सदर हैदर शेख, हाफिज मैनुद्दीन इमाम, तसेच जुलूस कमिटीचे अध्यक्ष आयुब शेख एजी बॉस, कमिटी उपाध्यक्ष इस्माईल मुल्ला, सचिव अमीन सुंबेकर, कोषाध्यक्ष दादा मुल्ला, खजिनदार इम्रान शेख, नोमान कादरी, हारून शेख, शाहरुख गौंडी, मोईज शेख, अरबाज कमाल, वसीम सिद्दकी, समीर पठाण, फैयाज नदाफ, सोहेल बागवान, सिराज सिद्दकी, अमन पठाण, इशराक शेख, सलीम सय्यद, आरो सुंबेकर, उस्मान कमाल, अहमद शेख, आरो शेख, साजिद शेख, शहबाज सिद्दकी, मोहम्मद शेख, आदिल सिलर, गुलाब गौंडी, अरबाज खुट्टेपड, शोएब सय्यद, शब्बीर गौंडी, खालेद पटेल, हाजीबाबा शेख, अमीन कुरेशी, नासिर शेख, जावेद शेख, वजीर मनियार, सलीम शेख, महबूब गौंडी, तसेच जाकीर कुरेशी, आयुब अब्दुल शेख, रौफ बागवान, शमशुद्दीन भोंगळे, मोहम्मद हिप्परगे, इलाई सवार, निहाल मुजावर, शाहीर इनामदार, आजिम शेख, मन्ना खुट्टेपडसह जुलूस कमिटीचे पदाधिकारी तसेच सर्व मुस्लिम समाजबांधव मोठ्या संख्येत या जुलूसमध्ये सहभागी झाले होते.
करना है आखिरत का सफर, एक दिन जरूर। हमरा रख लो आसियों तो शाद रूद का, हमरा रख लो आसियों तो शाद रूद का। दरबारे मुस्तफा में है तो दरूद का।
<laughs> हा जुलूस मार्गस्थ होताना जिल्हा परिषद शाळेच्या प्रवेश द्वारावर उभे राहून शालेय चिमुकले जुलूसचं सुंदर दृश्य पाहत होते. संपूर्ण शिस्तीमध्ये फक्त मनात सुंदर दृश्य साठवत होते. त्यांच्या नजरेत आश्चर्य होतं, ओठावर हसू आणि मनात एक वेगळीच उर्मी. कधी कधी एखाद्या क्षणाचं सौंदर्य अभ्यासाच्या पलीकडचं असतं आणि आज त्या छोट्याशा डोळ्यांनी मोठा अनुभव घेत होते. या जुलूसमध्ये पायी चालताना चिमुकल्यांचाही उत्साह लक्षणीय दिसून येत होता.
प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्या 1500व्या जयंतीनिमित्त म्हणजेच ईद ए मिलादुन नबी याच्या अनुषंगानं आज लोहारा शहरामध्ये जुलूस कमिटीच्या वतीनं भव्य असं जुलूस मिरवणूक या ठिकाणी काढण्यात आलेली आहे. खऱ्या अर्थानं त्यांच्या जयंतीचा दिवस हे 5 सप्टेंबर होता, परंतु गणेश उत्सव आणि ईद ए मिलादुन नबी हे एकाच वेळेस येत असल्यामुळे जुलूस कमिटी व लोहारा शहरातील ज्येष्ठ मान्यवर आणि त्याचबरोबर आमचे धर्मगुरू आदरणीय साहेब, आम्ही सर्वांनी चर्चा करून विचार विनिमय करून 5 तारखेला निघणारा जुलूस या ठिकाणी 10 तारखेला काढण्यात आलेला आहे. लोहारा शहराची परंपरा राहिलेली आहे आणि ते परंपरा अबाधित राहण्यासाठी, टिकवण्यासाठी आम्ही बरेचदा चर्चा करून विचार विनिमय करून सर्वांच्या सहमतीने कसलाही या ठिकाणी जातीवाद होऊ नये किंवा दंगल होऊ नये हे एक सामाजिक विचार करून आम्ही 5 तारखेला होणारा जुलूस हे 10 तारखेला आम्ही या ठिकाणी काढलेला आहे. सर्वांनी या ठिकाणी ह्या जुलूसमध्ये सहभागी झाले, सर्वांचं सहकार्य या ठिकाणी लाभलेलं आहे. त्याबद्दल मी जुलूस कमिटीच्या वतीनं सर्वांचं, सर्व जाती धर्मांचं, प्रशासनाचं, पत्रकार बांधवांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर हजरत मोहम्मद पैगंबर हे ईश्वराने पाठवलेले शेवटचे प्रेषित आहेत. त्यांच्यानंतर आता ह्या धर्तीवर, ह्या जगामध्ये दुसरे प्रेषित येणे नाही आणि त्यांनी शांतीचा, मानवतेचा संदेश सर्व जगाला या ठिकाणी दिलेला आहे. चांगलं आचरण तुमच्यामध्ये यावं अशी शिकवण त्यांनी या ठिकाणी दिलेली आहे आणि त्यांच्या शिकवणीनुसार इस्लाम धर्म आणि जगातील बरेच धर्म त्यानुसार आपलं जीवन जगतात आणि अतिशय शांततेमय जगामध्ये एक दुसऱ्यामध्ये मिळून मिसळून आम्ही राहतो. सर्व जाती धर्म एकत्रित येऊन जगभरामध्ये फार मोठ्या प्रमाणात हा ईद ए मिलादुन नबी सण साजरा केला जातो.
जिसने अपना घर लगेगा नारा अर्श पर, लगेगा नारा अर्श पर, एक नारा हैदरी।
भव्य अशा जुलूसची सांगता ईदगाह मस्जिद या ठिकाणी झाल्यानंतर शहरातील मोहम्मद फकीर यांच्या वतीने अन्नदानाचं आयोजन करण्यात आलं होतं.
आज मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांचा 1500वा जुलूस काढण्यात आला ईद ए मिलादुन नबी निमित्त. ईद ए मिलादुन नबी हे 5 तारखेला होती, परंतु गणेश उत्सव आणि ईद ए मिलादुन नबी एकाच दिवशी एकाच वेळेस आल्यामुळं आम्ही सर्व समाजाच्या वतीनं, कमिटीच्या वतीनं आम्ही विचार करून, विचार विनिमय करून, सर्वांशी विनिमय करून आम्ही हा जुलूस आज 10 तारखेला ठेवला. आजच्या या जुलूसमध्ये सहभागी झालेले युवा, लहान मोठे सर्व ज्या लोकांनी जे आज जुलूस काढलेलं, हे जुलूसापासून काहीतरी घेण्यासारखं होतं आणि लोकांनी घेतलं पण. याच्यामध्ये डीजे नव्हतं, मोठमोठे वाद्य नव्हते आणि फक्त जुलूसमध्ये नारे देत हा जुलूस निघाला आणि जुलूस म्हैसवानी दर्गापासून निघून आझाद चौक ते ईदगाह मस्जिद येथे समाप्त करण्यात आलं. आणि त्याच्यानंतर जे आहे समाजातील जे जुलूसमध्ये आलेले लोक होते, लहान मोठे होते, यांना जेवणाची व्यवस्था करण्यात आली, जे आता चालू आहे.
नमस्कार. आज ईद मिलाद जुलूस निमित्त या ठिकाणी जुलूस शांततेत पार पडलेला आहे. गणेश असल्यामुळं आम्ही 5 तारखेचा 10 तारखेला जुलूस पुढे ढकलून आज शांततेत सगळं मिळून मिसळून पार पडलेलं आहे आणि सकाळी 2 वाजता चालू झालेलं आणि आता 5 वाजता 5:30 वाजता संपलेलं आहे.
हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के शान में जश्न मिलादुन नबी जो मनाई गई, सब भाई अध्यक्ष पूरे कमेटी के हमारे पूरे अहबाब, दोस्त, बच्चे, बूढ़े सब मिलकर हम और बाहर से भी लोग हमारे भाई लोग आ गए थे और पूरे धर्म के भी हमारे इसके अंदर शामिल थे। हाँ, इसलिए हमारे मुर्शद भी थे, इनके मौजूदगी में अच्छे से अच्छा जुलूस निकाला गया और यही हमारे हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के हमारी जो हिदायत थी उस रीत से हम आज ये मनाए। इसलिए सबका शुक्रिया, सब कौम का शुक्रिया अदा करते हुए यहाँ पे मेरे।